जय भीम, नमो बुद्धा. मित्रांनो, आपण शौर्यभूमीवरती आहोत आणि या ठिकाणी आपल्यासोबत आहेत. आपलं नाव काय आणि अ, जिल्हा सांगा.
अक्ष पुसद, यवतमाळ.
नाव काय?
Akshay Ingole.
Akshay Ingole आपल्यासोबत जुडले गेलेले आहेत. आणि अक्षय, तुम्ही या ठिकाणी अ, शौर्यभूमीवर आला आहात तर हा तुम्हाला संकल्पना माहिती आहे. तर जास्त वेळ न घेता डायरेक्टली आपण प्रश्नांवरती येऊयात आणि बघूयात की तुम्ही तुम्हाला कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येतात.
सिलेक्ट कराय.
एक दे बघतो. सो अक्षय, तुमच्यासाठी अ, पहिला प्रश्न जो आहे तो ब-, अ, बौद्ध संस्कृतीशी निगडीत असलेला जो सांचीचा स्तूप आहे तो नेमका कुठे आहे?
हां. बिहार.
बिहारमध्ये आहे. तुम्हाला ऑप्शनची गरज आहे?
हा आहे आहे पण सध्या जेव्हा नसेल तेव्हा सांगा आपण.
ओके, तुम्ही दिलेला प्रश्न तुम्हाला वाटतो की खरंच राईट आहे?
हा.
ओके, तर ऑप्शन तुम्हाला परत एकदा सांगतो. Option number one Bihar, Madhya Pradesh आणि महाराष्ट्र. तर तुम्ही बिहार जे सांगितलेलं आहे, तर अक्षयनी प्रश्नाचं उत्तर देण्याचा प्रयत्न केला, पण सांचीचा स्तूप हा मध्य प्रदेशामध्ये आहे.
बिहार बिहार.
धन्यवाद अक्षय, तुम्ही या प- स्पर्धेमध्ये भाग तरी घेतलात, त्याबद्दल एकदा टाळ्या टाळ्या वाजून स्वागत करा. ग्रेट.